Preview.
विनंती करतो. विनंती करतो.
यशवंत सातारा संघ थोर येथील संतोषजी चव्हाण, यशवंतरावजी चव्हाण यांचा आशीर्वाद घेऊन जी महाराष्ट्र उत्कृष्ट असे प्रशिक्षक यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. त्यानंतर मोहननाना बोबडे प्रशिक्षक ननावरे सर, दशरथ ननावरे सर. यानंतर आसवली गाव अतिशय मोठं गाव आहे पाटील साहेब, त्या गावचे उपसरपंच आहेत, आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच आहे, पाच देशात भारताचं प्रतिनिधित्व केलेले कुस्तीपंच यांचा सन्मान होतोय नवनाथ ढमाळ.
ए म्युझिक बंद कर रे.
आदरणीय जयंत पाटील यांच्या शुभ हस्ते नवनाथ ढमाळ. त्यानंतर व्यवस्थापक मंगेश गुरव.
हा जालिंदर
यानंतर महाराष्ट्राचा बुलंद आवाज आणि कुस्ती घराघरात पोहोचवणारे कुस्ती समालोचक आदरणीय बाबा निमन यांचा सन्मान होईल. आदरणीय बाबा निमन कुस्ती समालोचक, कुस्ती निवेदक, ज्यांनी घराघरामध्ये महाराष्ट्राच्या घराघरात कुस्ती पोहोचवली, आदरणीय बाबा निमन यांचा सन्मान या ठिकाणी होतोय.
हे दुसरा सत्कार आहे.
यानंतर जालिंदर पवार शेतीनिष्ठ पुरस्कार विजेते यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
हा घेते घेते. आहे आहे. एक बुके दे फक्त, बुके दे. अरे त्याच्या पायाखाली तुझ्या पायापाशी.
यानंतर खंडाळा तालुक्यामध्ये लाल माती कुस्ती केंद्राच्या वतीनं नवीन खेळाडू घडवण्याचं काम जे करतायत ते लाल माती कुस्ती केंद्राचे संचालक मंगेश क्षीरसागर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. लाल माती कुस्ती केंद्र लोणंद, पैलवान मंगेश क्षीरसागर, पैलवान नवनाथ शेंडगे, गणेश पवार यांच्या वतीनं मंगेश क्षीरसागर यांचा सन्मान.
यानंतर खंडाळा तालुक्याचा नावलौकिक अखंड देशभर ज्यांनी पोहोचवला ते एव्हरेस्ट वीर प्राजित परदेशी. एव्हरेस्ट एव्हरेस्ट शिखर सर करून ज्यांनी तालुक्याचा सन्मान वाढवला ते प्राजित परदेशी यांचा सन्मान.
प्रजित परदेशी. यानंतर जलतरणपटू सूर्यकांत भांडे पाटील सपत्नीक आपण व्यासपीठावरती यायचे. जलतरणपटूमध्ये आपल्या तालुक्याचा सूर्यकांत भांडे पाटील आणि मला वाटतं सर्व कुटुंब जलतरणमध्ये सूर्यकांत भांडे पाटील शिरवळ सपत्नीक सन्मान होत आहे. त्यांच्या सौभाग्यवती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अविनाश पाटील अविनाश पाटील. त्यानंतर रूपा मदने रूपा मदने रूपा मदने रूपा मदने अविनाश पाटील, रूपाताई मदने आदर्श आशा स्वयंसेविका शिरवळ रूपाताई मदने यांचा सन्मान. हे सन्मान. श्रीमती निर्मलाताई ढेकळे लोणंद, निर्मलाताई ढेकळे लोणंद आपल्याला या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. श्रीमती सय्यद अमीर शेख अहिरे.